नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन टेक्निकल व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहे इथं गुगलचं जसं डूडलचं नाव आलेलं आहे तसं स्वतःच्या नावाचं डूडल आपण कसं तयार करू शकतो आणि ते इथं गुगलच्या ऐवजी आपलं स्वतःचं नाव असेल अशा प्रकारे कसं आणायचं हे आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. सर्वप्रथम आपल्याला गुगल क्रोमवरती जायचं आहे आणि इथं सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे. इथे मी जसं सर्च करतोय तसंच तुम्ही सर्च करा. Doodle extension Chrome, name doodle extension Chrome अशा प्रकारे सर्च केल्यानंतर तुमच्यापुढे पहिलेच या ठिकाणी लिंक येते. इथं my doodle Chrome web store हा ऑप्शन येतो, याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे अशा प्रकारचा इंटरफेस येतो. त्यानंतर इथंच निळ्या रंगामध्ये बघा ॲड टू क्रोम हा ऑप्शन दिसतोय, याच्यावरती काय करायचं आपल्याला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे इथं हा जो पर्याय आहे याच्यावरती क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर ॲड एक्सटेन्शन हा जो पर्याय आहे याच्यावर क्लिक करा. त्यानंतर हे जे एक्सटेन्शन आहे हे एक्सटेन्शन आपल्या क्रोम ब्राउझरमध्ये डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. त्यानंतर इथं आपण जाऊन डाउनलोड हिस्ट्री चेक करू शकतो. आता इथं हे डाउनलोड झालेलं आहे आणि इन्स्टॉल देखील झालेलं आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, हे जे एक्सटेन्शन आयकॉन दिसतंय आपल्या प्रोफाईल फोटोच्या शेजारीच इथे क्लिक करा. त्यानंतर इथं माय डूडल नावाचा ऑप्शन दिसतोय, या नावावरतीच वन क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यापुढे अशा प्रकारे माय डूडल अशा प्रकारचा ऑप्शन दिसेल. आता इथं तुम्ही पाहू शकता इथं गुगलचंच नाव येते. त्यानंतर इथं माय डूडलवरती क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं नाव टाकायचं. आता मी आपल्या चॅनलचं नाव टाकतोय आणि त्यानंतर जर आपण इकडे बघितलं, आता हे मी रिफ्रेश करून घेते, तर इथं तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलचं या ठिकाणी नाव आलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं स्वतःचं नाव टाकू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही जर गुगलचं जे डूडल आहे त्याच्याऐवजी तुमचं स्वतःचं नाव तुम्हाला टाकू शकता. त्याच्यानंतर आणखीन तुम्हाला दुसरा एक ऑप्शन दिसतो इथं इमेजेस, तर तुम्ही फोटो पण इथं सेट करू शकता डिफॉल्ट. आता इथं बघा इमेज तुम्हाला पाहिजे ती इमेज इथं तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर क्लॉक पण आपल्याला सेट करता येतं. आता इथं जर मी डिफॉल्ट केलं तर इथं 24 तासाचं घड्याळ दाखवतं आहे. त्यानंतर इथं 12 तासाचं पण आपल्याला सेट करता येतं किंवा इथं आपण आपलं स्वतःचं नाव सेट ॲज डिफॉल्टवरती क्लिक केलं की त्यानंतर इथं अशा प्रकारे हे येऊन जातं. तर अशा प्रकारे आपण स्वतःचं नाव या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही गुगलचं जे डूडल आहे त्याच्याऐवजी आपलं स्वतःचं नाव सेट करू शकता. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. भेटूया पुढील नवीन एका टेक्निकल व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.